अ, नमस्ते एव्हरीवन. मी डॉक्टर रसिका उमक. अ, मी विदर्भात अ, अंजनगाव सुर्जी इथून आलेली आहे. अ, मी जेव्हा माझ्या मुलाला पांडुरंग सरांचा ब्रेन डेव्हलपमेंट कोर्स जॉईन केला ना, त्याच्यानंतर एक महिन्यात मला माझ्या मुलामध्ये अ, बराच फरक दिसला. ॲक्च्युली हा क्ला आम्ही फार लांब राहतो पुण्यापासून, अ, आम्ही विदर्भात राहतो, पण मला एका फ्रेंडमुळे ह्या कोर्सची माहिती मिळाली, जी माझी फ्रेंड पुण्यात राहते आणि तिच्या मुलाने हा कोर्स ऑलरेडी केलेला आहे. अ, त्याच्यामध्ये झालेले चेंजेस, त्याच्यामध्ये झालेले इम्प्रूव्हमेंट बघून अ, त्याचं इन्स्पिरेशन घेऊन मी माझ्या मुलाला इथे एनरोल केलं आणि माझ्या मुलांनी ऑनलाईन हा कोर्स केला, पण ऑनलाईनमध्ये पण मला खूप छान रिझल्ट मिळालेला आहे. अ, माझ्या मुलामध्ये बरेच चेंजेस झाले. त्याला जे मोबाईलचं ॲडिक्शन होतं आणि थोडं नेचर अग्रेसिव्ह जे बनत चाललेलं होतं, अ, त्याच्यामध्ये आम्हाला खूप अ, फरक जाणवतोय. अ, तो खूप शांत झालेला पहिलेपेक्षा. अ, रात्रीचं जे मेडिटेशन सर करायला लावतात आणि त्याला झोप छान लागते, अ, स्वस्थ झोपतो आणि अ, सकाळी फ्रेश उठतो. अ, पहिले काय असायचं की तो मोबाईल बघत बघत झोपायचा, अ, त्याने स्वस्थ नाही झोपायचा, पण आता जे मेडिटेशन लावून तो अ, झोपी जातो, त्याच्यामुळे आम्हाला खूप फरक जाणवला आहे आणि खूप चांगल्या चांगल्या सवयी लागलेल्या आहेत. जसं आईवडिलांना रोज सकाळी उठल्यावर अ, स्कूलला जायच्या पहिले नमस्कार करून जायचं. अ, त्याला जेव्हा जेव्हा वेळ मिळतो, सुट्टी असते, तेव्हा तो सूर्यनमस्कार करतो. तर ओव्हरऑल जो कोर्समुळे जो फरक पडलेला आहे ना, तो खूप छान आहे आणि आम्हाला खूप छान अ, अनुभव आलेला हा कोर्स जॉईन करून. तर मी thank you म्हणेन सरांना आणि अशीच इम्प्रूव्हमेंट बाकी मुलांमध्ये पण आपण अ, करायला पाहिजे. या कोर्सची खूप अ, गरज आहे आजच्या जगात. अ, जे लहान लहान मुलं मोबाईलला ॲडिक्ट होत आहे किंवा चांगल्या सवयी त्यांच्या मागे पडत चालल्या आहे, त्याच्यासाठी या सरांच्या कोर्सचा खूप अ, फायदा होईल. तर मी हेच म्हणेल, मी हेच रिकमेंड करेल की अ, जेवढं शक्य आहे तेवढं पॅरेंट्सनी ह्या कोर्सला आपल्या आपल्या मुलांना जॉईन करायला पाहिजे. Thank you sir.